नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत the boss या कथेचा भाग दुसरा. तनिषा शब्दांतरची मालकीण आहे हे तिच्या सासूबाईंना का सांगायचं नव्हतं, का त्यांना माहीत नव्हतं, ही सगळी प्रश्न भैरवसाठी निरुत्तरच राहिली. कंपनीत प्रवेश करताच टिपिकल स्त्रीची कात टाकून पुन्हा एकदा तनिषाने बॉसचं रूप धारण केलं. प्रत्येक डिपार्टमेंटचा अहवाल मागितला. मार्केटिंग टीमकडून किती सेल झाला आणि नवीन मार्केटिंग चॅनलचा फायदा होतोय की तोटा याची माहिती घेतली. HR टीमकडून कर्मचाऱ्यांचा परफॉर्मन्स रिपोर्ट मागवला. एडिटर्सकडून नाविन्यपूर्ण कल्पना मागवल्या आणि त्या लवकरात लवकर अंमलात आणाव्यात अशी ताकीद देण्यात आली. सगळी कामं आटपून तनिषा लवकर घरी जायला निघाली. म्हणजे ऑफिसचा लंच टाईम होणार होता तेव्हाच. तिला कोण विचारणार होतं कुठे चालली आहे म्हणून. बरं भैरव, मी निघते आता. काही महत्त्वाचं असेल तर फोन कर, पण आज लवकर जायला लागणार आहे मला. माईंना हेअरडाय आणायचे आहे म्हणून ना? तनिषा फक्त हसली आणि चटकन निघाली. जातानाही सर्वजण तिला गुड आफ्टरनून करत जात होते. तिची नजर सरळ बघत होती, पण एका ठिकाणी ती एकदम थांबली. ऑफिसच्या डाव्या बाजूला फिल्टरमधून आपली पाण्याची बॉटल भरून घेत असलेल्या प्रसादला तिने त्याच्याकडे न बघताच आवाज दिला, मिस्टर प्रसाद. प्रसाद गडबडून जातो. बॉटल बाजूला ठेवत मॅडम जवळ येतो. मिस्टर प्रसाद, तुम्हाला पाय मोकळे करायचे असतील तर दरवेळी पाणी भरण्याचा बहाणा करू नका. एका ठिकाणी बसून काम करणं अवघड दिसतंय तुम्हाला. हरकत नाही, यात काही वावगं नाही. तुम्ही मध्ये मध्ये ऑफिसच्या आवारात एक चक्कर मारून आलात तरी चालेल. प्रसाद एकदम गडबडतो. मॅडमने माझ्याकडे पाहिलंही नाही तरी कसं ओळखलं? त्यांना कसं माहिती की मी पाय मोकळे करण्याच्या बहाण्याने उठतो म्हणून? खरं तर तनिषाने एंट्री केली तेव्हाच तिची नजर सर्वांच्या डेस्कवर होती. प्रसादची पाण्याची एक मोठी बॉटल भरलेली तिला दिसली आणि इतक्या कमी वेळात ती संपणार नव्हती. तरीही प्रसाद पाणी भरायला उठतो याचा काय अर्थ आहे ती समजून गेली. शेवटी तनिषा होती ती, उगाच नव्हती the boss. माईंसाठी हेअर डाय घेऊन ती मागच्या दाराने आत गेली. माई खोलीत आराम करत होत्या. त्यांना न उठवता त्यांच्याजवळ पाकिट ठेवून तनिषा खाली आली. पटकन आपला वेश बदलून एका आईमध्ये ती परावर्तित झाली आणि निघाली स्वराच्या शाळेत. पॅरेंट्स मीटिंग ठरलेल्या दिवसाच्या एक दिवस आधी फिक्स केली गेली होती. तनिषाने मुद्दामहून भारीतले कपडे घालायचं टाळलं. जाताना आपली कार न नेता मुद्दामहून स्कूटरवर जायला निघाली. कशासाठी? आपली पोझिशन महागड्या गाड्या बघून इतर मुलांच्या मनात आपल्या आईबद्दल कॉम्प्लेक्स निर्माण व्हायला नको म्हणून.
किती ती दूरदृष्टी. ती गेली तेव्हा मीटिंगसाठी अजून बराच अवधी बाकी होता. बॉस असली तरी एक आई म्हणूनही तिला कुठे मागे राहायचं नव्हतं. तिने इतरही अनेक पालक जमले होते. पालक म्हणजे जवळपास सगळ्या बायकाच होत्या. मुलाची जबाबदारी आईवरच हा अलिखित नियमच जणू. त्यांच्या गप्पा सुरू होत्या. तुम्हीही करता का चेन मार्केटिंगचं काम? मी नाही करत बुवा, फसवं असतं ते. तसं काही नाही, आपण किती मेहनत घेतो त्यावर आहे. आता मुलांची जबाबदारी सोडून नोकरी तर करता येत नाही ना, मग हा एक पर्याय बरा वाटतो. हो ना, मूल झाल्यावर कसलं करिअर आणि कसलं काय. पण तुम्हाला सांगते, स्वतःच्या पायावर उभं असलेलं केव्हाही चांगलं. नाही तर अक्षरशः 10 रुपयासाठी सुद्धा नवऱ्याकडे 10 वेळा विचारावं लागतं. तनिषा मन लावून सगळं ऐकत होती आणि अशी मान डोलावत होती जशी तनिषा एक बेरोजगार बाई असून आपलं करिअर कसं घडवता येईल याचा अभ्यास करत होती. बायकांचं लक्ष तनिषाकडे गेलं. एक महिला स्त्रीवादाची जरा जास्तच निस्सीम भक्त होती. ही बघा तनिषा फक्त ऐकते. अगं तूही काहीतरी कर. नुसतं मुलांचा अभ्यास घेणं आणि घर सांभाळणं म्हणजे झालं का? स्त्रीने स्वतःला सिद्ध केलं पाहिजे. आमच्या बाजूला नेहा निकुम म्हणून माझी मैत्रीण राहते. 2 मुलांची आई, पण इतकं असून नोकरीवर जाते. शब्दांतरमध्ये 40,000 पगार आहे तिला. आणि एक तू फक्त ऐकायचं काम कर. तनिषा मुद्दाम डोकं खाचू लागली. कुठली कंपनी म्हणालीस? शब्दांतर. जाऊ दे, तुला उच्चारही जमणार नाही. ते जाऊ दे, तुला काम हवंय का? काहीतरी करू वाटतंय का? तनिषाने निरागसपणे सोशिकपणाचा भाव आणत होकार दिला. बरं, मी एक फॉर्म देते, तो भर. त्यानंतर तुला एक कॅटलॉग देईल. त्यातले प्रोडक्ट तू महिलांना विकायचे, आपल्या मैत्रिणी, नातेवाईक, अगदी सर्वांना. आणि टार्गेट असतात आपले, ते पूर्ण केले की भारी भारी बक्षीस असतात. जमेल ना? तनिषाला काय बोलावे कळत नव्हतं, पण देसाईबाईंनी हे काम तनिषावर थोपवलंच. तनिषा गांगरून गेली. तिला पाहून देसाईबाई म्हणाल्या, अगं कसलं टेन्शन घेते, महिन्याला किमान 2000 कमावशीलच नक्की. तेवढ्यात तनिषाच्या मोबाईलची मेसेज रिंगटोन वाजते. नोटिफिकेशन बारमध्ये ती चटकन बघते. Your account is credited with 20 lakh INR through bank transfer IRM Jayesh Builders and Associates. मॅगझिनमध्ये एका बिल्डरने दिलेल्या जाहिरातीचे नुकतेच 20 लाख तिच्या अकाउंटला क्रेडिट झाले होते. अगं व्हॉट्सअप काय बघत बसतेस, मी काहीतरी महत्त्वाचं सांगते तुला. हो हो, तुम्ही म्हणता तसं करेन मी. महिन्याला 2000, वाव.
खूप जास्त आहेत माझ्यासाठी. छोटे लोक छोटे सपने, देसाई तुसड्या नजरेने स्वतःशीच बडबडत होती. तेवढ्यात शाळेचा सर्व स्टाफ जमा झाला आणि पॅरेंट मीटिंगला सुरुवात झाली. यावेळीचा विषय होता की आपल्या कॉन्व्हेंटमध्ये शिकणाऱ्या मुलांना संस्कृत श्लोक कसे शिकवता येतील, त्यांना आपली संस्कृती, आपले शिष्टाचार यांच्याशी कशी ओळख करून देता येईल. अनेक पालकांनी काही मुद्दे मांडले. स्टाफने नवनवीन कल्पना सांगितल्या. मुलांना श्लोकांचे व्हिडिओ लावून देत जाऊ किंवा त्यांना रोज किमान 20 मिनिट समोर बसून म्हणून घेत जाऊ. एकाने तर असाही सल्ला दिला की रोज एक श्लोक जोवर पाठ होत नाही तोवर जेवायला देणार नाही असा नियम करायचा. एकेकाचे मुद्दे ऐकून तनिषाला हसूच यायला लागलं. देसाईबाईंनी तिला फटकारलं, अगं काहीतरी महत्त्वाचं सांगताय आणि तू हसतेस? मुख्याध्यापक मॅडमचं लक्ष जाताच त्यांनी विचारलं, मिसेस देसाई, तुम्हाला काही सांगायचंय? देसाईबाई हडबडल्या. त्यांनी तनिषाकडे बोट दाखवलं. खरं तर तनिषा अशा मीटिंगमध्ये बोलणं टाळत असे, कारण एकदा तिच्या लॉजिकल गोष्टी तिने सांगायला सुरुवात केली तर तिच्या बुद्धिमत्तेने कुणी हैराण झाल्याशिवाय राहिलं नसतं. पण तिला लपवायची होती तिची ओळख. आपल्या दोन्ही मुलींना तिला श्रीमंत आईबापाची मुलगी म्हणून शाळेत स्पेशल फील करून द्यायचं नव्हतं. आपल्या मुलींना तिला साधारण मुलींसारखंच वागवायचं होतं आणि मुलींच्या मित्रमैत्रिणींनाही आपल्या आईबद्दल कमीपणा वाटू द्यायचा नव्हता. तनिषाकडे बोट जाताच तिला आता बोलावं लागणार होतं. ती म्हणाली, आपल्याला वाटतंय की आपल्या मुलांना संस्कृत श्लोक यावे. मुलांना तेच येतं जे त्यांच्या आईवडिलांना येतं. आपल्यापैकी किती जणांचे श्लोक तोंडीपाठ आहेत? संध्याकाळी देवाजवळ दिवा लावताना किती जण मुलांना सोबत घेऊन श्लोक म्हणतात? जर आपण सुरुवात केली तरच आपली मुलं आपलं अनुकरण करतील. आणि मिस शलाका, तुम्ही सुचवलं ना की एक श्लोक पाठ झाल्याशिवाय जेवण नाही, तर ते आधी आपण आपल्यावर अवलंबूया. सर्वांना मुद्दा पटला. मिस शलाका तर गोंधळूनच गेली आणि देसाईबाई तर बघतच राहिल्या. मीटिंग संपली आणि सर्वजण घरी जायला निघाले. देसाईबाईंनी तनिषाला अडवलं आणि म्हणाल्या, वाटलं नव्हतं तुला इतकं बोलता येतं म्हणून. नाही हो, ते आपलं सहजच. बोलता बोलता दोघी पार्किंग जवळ गेल्या. तनिषा आपली स्कूटी स्टार्ट करत होती आणि नेमकी ती आज बंद पडली. सुरूच होत नव्हती. तनिषाकडे पर्याय नव्हता. तिने चटकन आपल्या ड्रायव्हरला फोन केला आणि गाडी घेऊन यायला लावली. गाडी ही साधीसुधी नव्हती, मर्सिडीज होती. देसाईबाई तिच्याजवळ त्यांची गाडी घेऊन आल्या. काय ग, काय झालं? काही नाही, गाडी बंद पडली आहे. अशी कशी ग तू? आता रडत बसू नकोस, धीराने घे. तनिषाने मुद्दाम डोळ्याला रुमाल लावला. आता काय करू मी? लागलीस ना रडायला? थांब, मी तुला ओला बुक करून देते, त्याने जा.
तनिषा देसाईबाईंकडे बघायला लागली. आपण तर ड्रायव्हरला बोलावून घेतलंय, हिने कशाला आगाऊपणा करायचा बरं? तनिषा देसाईबाईंकडे अशी बघत असलेली पाहून देसाईबाई म्हणाल्या, ओ गॉड, अगं ओला ओला ऑनलाईन कार बुक करता येते, माहिती होतं का तुला? नाही म्हणजे ते पैसे भरलेत मी, नंतर सावकाश दे. दोघीही कारची वाट बघत उभ्या होत्या. पण आधी तनिषाची मर्सिडीज तिथं ड्रायव्हर घेऊन आला. तनिषाने त्याला तिथूनच थांब थांब बसून राहा असा इशारा केला आणि ड्रायव्हरने गपगुमान शेजारी गाडी उभी करून तो बसून राहिला. ती कार नाही आपली, मर्सिडीज आहे ती. अशी काय बघते त्या कारकडे? किती महाग असते माहिती आहे का तुला? तुला कशी माहीत असणार? सोड, पण अशक्य नाही हं. तू मी सांगितलेलं चेन मार्केटिंगचं काम नीट केलंस ना तर तूही एक दिवस अशी गाडी मिळवशील. अय्या, गालाला हात लावत तनिषाने फार भारी ॲक्टिंग केली. देसाई मॅडम, तुम्ही गेलात तरी चालेल, मी जाईन बरोबर. नक्की ना? काही गोंधळ तर करणार नाही ना? अजिबात नाही, या तुम्ही. देसाईबाई गेल्यानंतर तनिषा चटकन तिच्या मर्सिडीजमध्ये बसली आणि ड्रायव्हरला चल म्हणाली. क्रमशः. श्रोते हो, कसा वाटला आजचा भाग? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.